रामकृष्ण हरी, शुभ दुपार. आज मस्त अशी आली मी माहेरी. तर माहेरचं तुम्हाला मी फुलाचा बगीचा दाखवते. बघा, असं भारी फुलांचा बगीचा आहे. झेंडूचे फुले बरं काही. आता हे गणपतीमध्ये मस्त येतील. गणपती, नवरात्र, दीपावली त्याच्यासाठी लावलेलं राहते. भरपूर लावलेले. हे बघा किती लावलेले, खूप आहे. तिकडं अजून दुसऱ्या वावरात पण आहे. ही मका आहे. ही मका बघा किती मोठी मोठी झाली. मस्त मका झाली. भीती वाटते बरं का पण बिबट्याची. आम्ही व्हिडिओ काढायला आलो आहे पण बिबट्याची भीती वाटते खूप. हे बघा मका तर खूप छान आहे. मस्त अशी झेंडू तर लई भारी, एकच नंबर झेंडू आहे. एक एक झाड बघा केवढं आहे. हे बघा, हिला आत्ता नाही एवढे फुलं येणार, पण नवरात्रामध्ये इतके फुलं राहते ना, खूप फुलं राहते या नवरात्रामध्ये. खूप छान आहे. मका आहे. हे फांट्या कशा काय मोडू राहिल्या का दीदी? एवढ्या औषध मारेले का भया? किती फांट्या मोडू राहिले, फुटवा करू राहिलं ते. असं कसं झाड आहे बघा. एक एक झेंडू बघा केवढा आहे. बापरे. अजून याच्यात आहे ना, म्हणजे नवरात्राच्या वेळेस या सरीतून चालायला खाली दिसणार नाही, इतके झाडं मोठे मोठे होतील. आणि फुलांचं वजन आणि ते म्हणजे खूप असे बोले बोले झाडं होऊन जातील. सरीतून चालतासुद्धा येणार नाही, इतकी झपाळतील झाडं. आता चालता येतं आहे अजून, आताशी फुलं लागले त्याच्यामुळं. हे बघा किती छान परिसर आहे. सगळं मका आहे इकडं, फुलं आणि मका, सोयाबीन. भारी वा असं वातावरण मस्त वाटतं, निसर्ग. तर चला आता झालं आहे रक्षाबंधन, वळून झालं आहे, सगळं झालं आहे. आता जायचं घरी. सगळं मका इतके मोठे मोठे आहे, ते बिबटीची भीती वाटते. आहे बघा किती मोठे मोठे मका झाले.